तर नमस्कार मित्रांनो, ketan bedekar YouTube channel तुम्हा सर्वांच्या सहर्ष स्वागत आहे. तर मित्रांनो आज आपण आलो डॅमवरती मासेमारी करण्यासाठी. तर आजचा अनुभव बघूया आपल्याला कसा काय भेटतंय. तर आज आपण मासेमारी करणार आहोत मित्रांनो, गोरे पाण्यातली मासेमारी. तर बघू आज गलवायला किती मासे लागतात आपल्याला, किती नाही ते. आणि आपल्या मित्रांनो कोण चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा. तर चला पुढे जाऊया. आपली सगळी पब्लिक आलेली आहे पुढं. पाणी भरपूर कमी आहे, एवढा पाऊस पडत आहे तरी डॅममध्ये खूप कमी प्रमाणात पाणी आहे मित्रांनो. तर पुढे जाऊया आपण. शैलेश, सगळी आपली मित्र आलं, अजून यायचे आहेत गल घेऊन. आम्ही पुढं आलो. तर मित्रांनो आता आपण गल फेकताव, बघूया काय लागतंय काय. एकदम गेलाय आरपार आलं. तर मित्रांनो हे बघा आपल्याला एक नंबर लागलेला मासा मित्रांनो, पहिलाच भरला आहे.
मी वरलाय.
हा बघा खतरनाक पीस आहे रे.
आम्हाला काय
अरे डेलीचा आहे, तुम्हाला घावत नाही, त्यांना घावता. हा याला काय घालवता नाही ते. हा बघ कसला कारला,
हा. अरे बरोबर हात टाकताय
दाखव रे इकडे. हा बघ कसला आहे खतरनाक.
मासे काय आपल्यालाच घ्यायचे ह्यांना कुठे द्यायचे?
टाक कशान तरी काय आणला,
दादाच आहे ना दादा कुठं?
खतरनाक रे. हे कधीचा गेला होता इथे का
नाही,
असा लांब फेकताय ना तो, कोणताच नाही एवढ्या लांब जाणार.
सांगताय.
ते आलाय काय ने घेतले नेलेलं ना.
बघ जाम भरला अरे
आर्यन एक तरी कारण असं मला वाटतंय. तर मित्रांनो आपल्याला भेटलाय, लय बारका आहे. हा बघा, सोडता शाला जाऊ दे.
लय भारी.
मित्रांनो हा रायडर आहे हो.
एक तरी कार हो. तर मित्रांनो वरला आहे भूषणनी. हा बघ कसला आहे भाई, खतरनाक यार, आई शपथ. हा बघा, हा बघा बावा, खतरनाक रे, आई शपथ खतरनाक. हा बघा मित्रांनो यांनी मारलाय.
मी मारला.
मी वारलाय मी.
करा मारामारी. हा बघ कसला आहे भाई, खतरनाक.
नाही तंबू जायचा.
हा लय नशीबवान आहे रे पोरगा.
मी ना हा मी मला सूर आहे घालवायचा.
मित्रांनो साईज बघा एक नंबर. खतरनाक हा, बोलून काढलाय
मी ना हा
मित्रांनो, याने बोलून काढलाय. इकडे हा बघा, इकडे अजून तयारी चालू आहे. आता आपण करेल मला असं वाटतंय. हे दोघं रोजचं आहेत गिराईक. तो बघा खतरनाक रे, घाल
हे विषय मग पाहतो.
अरे सर्वात मोठा करला.
तर मग हा बघ काय साईज आहे त्याची बघ.
मस्त वाटलं, आवडला तुला.
तर याच्यात लय बारीक दिसतोय रे.
आता भेटलं रे.
त्याला भेटलंय वाटतं, भेटलंय का रे? भेटे लय मोठा आहे
हे बांधू हे बांधू
बापरे. दाखव की रे, लय मोठा कारदास.
काय खाली
यांनी खतरनाक वाटतो एकदम डेंजर.
दादा त्या माझ्या ऑन पोरांना जातो आमच्या टीव्ही बघायचा.
हा तर मित्र हा बघा लय मोठा लागलाय.
ते मी टीव्ही लावलेली टाकलं
हा बघा लय बारीक साईज आहे. हो धरून दे.
फोन आवाज नाही कोणाला आहे काय घेतला
लय मोठा आलाय, दाखव इकडे. बस सोडून देस त्याला.
आणि मारतो ना असं
गेला बघ कसला खतरनाक. हे चल कार चल, हे साकेत,
लय मोठा निघत आता
हे आर्यन तू पण कार चल. आर्यनच्या माझा पूर्ण विश्वास आहे. आर्यन बघ कसला फेकल आता. अरे दाखव रे ना फेकून आपल्या मित्रांना. वा खतरनाक रे.
खतरनाक.
गाठ बांधायची आहे.
हा भावा काढ रे एक तरी, ते तू तरी काढ. तर मित्रांनो पाऊस आला आता, तर काय करू समजे नाही. बघतो नाही तर जाता घरी. लय जोरदार आहे पाऊस. हे झारकट आहे.
घर नुसता टाकतोय तुला रामनागर मनसून आलतास ना का बाबे वगैरे आलतास?
<laughs>
मंदार
ए तुला काय वाटतंय भेटेल काय?
बाबे होतात बाबे भेट रे पाऊस थांबला.
आला पाऊस, खतरनाक आला. तर मित्रांनो खतरनाक पाऊस आलेला आहे, एकदम डेंजर.
मी बोलतो मुंबईला. हो.
त्याला इकडे जायचं आहे, त्याला घरच्याला पण त्याच्या लिस्ट मध्ये नाव येईल का नाही, लय शकतो का नाही. लय
मित्रांनो थोड्यासाठी पाऊस आला, वाट लावली पावसाने. आता बघा आपला आर्यन फटाफट वरतय, पण काय जातान ते. शक्य तू काढून दाखव रे ना कसं असतं ते. एक अरे लय डेंजर पाऊस आलेला. आपला श्वेत पण खतरनाक, काय ऐक नाही, फटाफट वरतय. तर मित्रांनो पुन्हा एकदा पाऊस आलेला आहे. आला काय रे आर्यन? गेला काय वाच जी वाय रे बादशाह.
हा साहेब फिट नाही पकड, इथनच फिट पकडो माहिती ह्या ढिला जातोय मग हे तर जमल.
जसं की तू काढतोय. ए मी जा, मी पकडतो. जा
दम लागलाय रे.
जा.
चालू करते हे, थांब बोलून करताय. आहे काय खरंच आहे?
अरे हाय जा तू.
दाखव फक्त तू मोठा आहे. वाव एक नंबर रे, याला मानला पाहिजे बादशाह रे.
बादशाह
हा बादशाह आहे मित्रांनो. हे बघा कसला किंग साईज, म्हणा काय नाही. हे बघा खतरनाक रे. बघा मित्रांनो गाड्या मस्त. हा बघा तो अगोदर तर दाखव रे, आपण भारी आहे तो. बघा एक सपाट्या खतरनाक बस. तोय पण एक ग नाही हरकत, हा खतरनाक आहे.
थांब गल अडकवते. अरे टाकत मी जाऊ मग नाही जावं टाकला हात हे बघ अंगठी लाल झाली.
तू वरती आहे, तू वरती आहे.
हा
दादा आबं काय करतोय?
त्याला मानला पाहिजे रे, खतरनाक बोलून काढतोय.
बोलून काढताना मी बोलून काढते कोठे अरे बरोबर आप हो
भेटला का नाही भेटला नाही.
तर बघा हे गांडूल आहेत, हा गला लावतोय.
गाड बघ कसं बघा.
हा मित्रांनो बोलून काढतोय, बाकी काय नाही. आला
ही साखे जाणं कार.
दुसरं निघ नाही राव, अंगठी लाल झाली.
हो वरती आहे बघ.
दादा दादा बघ
परत बोलून काढत असत असतं बघ, कारशील बोलून
बोलून
का नाही थांब पहिले मला ह्याची व्हिडिओ काढू. हा बघ. तर मित्रांनो आता गल फेकतंय, खतरनाक रे गेला.
दादा बघ तू नाही ना, मला आवडला
तर मित्रांनो हा बघा लय मोठा भेटलाय, लय बारीक आहे. हा बघा लय बारीक. अरे काहीतरी मोठा तरी कार रे, पिवला धमक आहे, सोडून देस त्याला. पण काय आम्हाला भेटत नाही. इकडे शेरप्या इल्प्या काढते हा.
बापसाला
जा चल सोर शाबास.
खाली डगरीत ना काढलं त्याला.
बघूया अजून आपल्याला आताशी तीनच भेटलं मित्रांनो, पण चांगले साईज आहेत. बघू अजून काय भेटतंय काय. तर मी आपल्या बारका परत भेटलेला आहे, याला काय मोठा काढताना येत नाही असं मला वाटतंय.
अनुज,
हा आपला बादशाह आहे भाई, एक नंबर.
हे बघ मी काढतो, हे बघ.
नाही दिसत नाही रे, नाही दिसत इकडे.
हा बघ.
तर मित्रांनो पुन्हा एकदा बघू शकता तुम्ही, एक नंबर काढलाय. हा बघ खतरनाक रे बादशाह,
बोलून काढताव ना पण.
बोलून खतरनाक.
दिसतोय काय? बघ रे, दिसतोय काय?
बाई आहे खतरनाक रे. ए ऑटोग्राफ पाहिजे होता ना.
हे
हा नुसतं बोलायचे कामाचा. हा बघा कसला आहे खतरनाक रे. मग काय आता अजून काय असेल?
अजून
फुल कॉन्फिडन्स.
हा बघ.
हा बघ.
बघ थैली पुरा.
हा
तर आता बघूया मित्रांनो. ए का जाईल. हा बघा आतमध्ये पण आहेत. बघ चल ढाल
तुम्हाला बोला आमच्याकडे येत नाही.
खतरनाक काढताय, एक नंबर साईजच्या मित्रांनो काढताय, एकदम खतरनाक टॉप लेवल बघू शकता.
अरे का लंबाट्या भेटलेला.
अरे.
तर मित्रांनो भरपूर पाऊस आलाय, जरा थांबलं आता. हा बघा एकदम डेंजर, एकदम खतरनाक पाऊस आलाय. तर जरा थोड्या टायमाने बघूया, पाऊस कमी झाला तर व्हिडिओ काढू, नाही तर मग स्टॉप करू. आपल्या व्हिडिओवरती कंटिन्यू राहा. खतरनाक पाऊस आलाय.
अकेत.
तर मित्रांनो आता कुठं पाऊस उभलाय तर ही बघा, तर आम्ही सगळं उंबारलं पावसान. तर आता जाता बघता अजून 4-5 काही ह्या काढताय काय आपला आर्यन, बघता काय भेटला तर. ए भेटेल काय? तर मित्रांनो आपल्याला 4-5 चांगलं भेटलं मस्त. आता इकडे बघू शकता अजून गलतात. तो आपला तो रायडर आहे, तो आता बोलून मासं काढतोय, म्हणजे सध्या तो थकलाय. आता बघू काय भेटते काय, मग डायरेक्ट घरी जाऊ. आपली व्हिडिओ तर झाले मस्त, 4-5 भेटलं चांगलं मासं. इकडं सगळी बघू शकता पाऊस येत आहे, एक नंबर.
तुझं राहतात ना मजा येतात.
ते आर्यन कार रे. तर मित्रांनो फायनली हा बघा एक नंबर मासा कारलाय.
सुटली दुर्बट.
हे उठ रे उठ, चल उठ, मला मासा दाखवू दे, चल उठ. तर हा बघा किती मोठा आहे मित्रांनो, एकदम पॉवर ऑफ फिशिंग
गरज आपली गरज संपली.
कडक. अजून एक कार, मग आम्ही घरी जातो बस, काय नको तुझा सगळं वाट बघ. मित्रांनो आपल्या कालवणाचं भेटलं, आता बघूया वतून बघूया किती भेटलं ते. हे बघा खतरनाक आपला एकाचा कालवण झालाय, हा लय मोठा आहे.
Good night.
तर मित्रांनो आपल्याला एकदम कडक साईजचे भेटले आहेत, आपला कालवण झालेला आहे, बस झाला आणि व्हिडिओ पण झालेली आहे. तर मित्रांनो आजची व्हिडिओ कशी वाटली, एकदम छोटीशी व्हिडिओ आहे, कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. आणि कोणी चॅनलवर नवीन असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा बाय बाय, धन्यवाद.